श्री गुरुदेव दत्त. या व्हिडिओमध्ये आपण 15 सप्टेंबर ते 21 सप्टेंबर या आठवड्याचे राशीभविष्य पाहणार आहात. या आठवड्यात पितृपक्षाचा दुसरा आठवडा सुरू होत आहे. या काळात पूर्वजांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी महत्त्वपूर्ण योग जुळून येत आहेत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवे तुम्हा सर्वांचे आमच्या Shree Datta FalJyotish easy astrology या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. या आठवड्यात इंदिरा एकादशी आणि सर्वपित्री अमावस्या असे दोन महत्त्वाचे दिवस आहेत. या विशेष दिवसांचा तुमच्या राशीवर नेमका काय परिणाम होईल, तुमचे करिअर, नोकरी, व्यवसाय, पैसा, शिक्षण आणि आरोग्य या बाबतीत तुमच्यासाठी कोणता शुभ योग आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच तुमच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयासाठी असेच अचूक मार्गदर्शन मिळविण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळविण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर मग जाणून घेऊयात येणाऱ्या या आठवड्यात तुमच्या राशीसाठी काय विशेष घडणार आहे ते. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धरणीधराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची ऊर्जा आणि उत्साह उच्च पातळीवर राहील, ज्यामुळे तुमच्या कामात सकारात्मक परिणाम दिसून येतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुकही केले जाईल आणि नवीन जबाबदाऱ्या स्वीकारण्याची संधी तुम्हाला मिळेल. तुमच्या नेतृत्वाची क्षमता सिद्ध करण्यासाठी हा एक उत्तम काळ आहे. व्यवसायात चांगला नफा होईल. नवीन संधी शोधण्याची गरज आहे, ज्यामुळे व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. गुंतवणुकीसाठी चांगला काळ आहे, पण कोणताही मोठा निर्णय घाईघाईने अजिबात घेऊ नका. तुमच्या व्यवसायामध्ये नवीन तंत्रज्ञान आणल्यास त्याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आर्थिक परिस्थिती स्थिर राहील. अनावश्यक खर्च टाळा. तुमच्या बचतीकडे विशेष लक्ष द्या. या आठवड्यात अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबासोबत वेळ घालवण्याची संधी तुम्हाला मिळेल, पण वाद होण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा जरा आदर करा. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे खूप आवश्यक आहे. तुमच्या मेहनतीमुळे तुम्हाला अपेक्षित यश मिळेल.
या आठवड्यामध्ये तुम्हाला कामाचा ताण वाढू शकतो, ज्यामुळे डोकेदुखीसारख्या समस्या उद्भवण्याची शक्यता आहे. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे तुम्ही तंदुरुस्त राहाल. मानसिक ताण कमी करण्यासाठी मेडिटेशन आणि योगा करणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने हिरवा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सत्यधर्माय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी काही अनपेक्षित बदल होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला थोडेसे अस्वस्थ वाटू शकते. तुमच्या वरिष्ठांशी तुमचे संबंध सुधारतील. या बदलांमुळे तुम्ही थोडेसे गोंधळातही पडाल, पण तुमच्या कामातील गुणवत्ता टिकवून ठेवण्याकडे विशेष लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. तुमच्या शांत आणि संयमी स्वभावामुळे तुम्ही या आव्हानांवर मात करू शकता. तुमच्या कामाचे नियोजन अधिक प्रभावीपणे करण्यासाठी हा चांगला काळ आहे. व्यवसायात प्रगती होईल. नवीन करार होण्याचीही शक्यता दिसत आहे. तुम्ही विचारपूर्वक गुंतवणूक केल्यास त्याचा चांगला फायदा होईल. भागीदारीतील व्यवसायामध्ये संवाद साधणे आवश्यक आहे, कारण काही गैरसमज निर्माण होऊ शकतात. तुमचा विश्वासार्ह स्वभाव तुम्हाला नवीन ग्राहक मिळवून देण्यास मदत करेल. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवणुकीसाठी हा चांगला काळ आहे, पण कोणत्याही मोठ्या गुंतवणुकीचा निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला अवश्य घ्या. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नातेसंबंध अधिक दृढ होतील. जुने वाद मिटतील. विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये जास्त मेहनत करण्याची गरज आहे. शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. आरोग्यासाठी योग्य आहार घ्या. मानसिक ताण कमी करण्यासाठी मेडिटेशन आणि योगाचा आधार घेणे खूप फायदेशीर ठरेल. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने पिवळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पुंडरीक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमची संवाद साधण्याची कला आणि बुद्धिमत्ता कामाच्या ठिकाणी उपयुक्त ठरेल. नवीन कल्पना आणि योजना तुम्ही प्रभावीपणे सादर करू शकाल, ज्यामुळे तुमच्या वरिष्ठांना तुम्ही प्रभावित कराल. कामामध्ये तुमची प्रगती होईल आणि तुमच्या कामाचे कौतुकही केले जाईल. या आठवड्यात व्यवसायामध्ये यश मिळेल. व्यवसायात नवीन योजना अंमलात आणण्यासाठी हा चांगला काळ आहे. व्यवसायाचे मार्केटिंग करण्यावर आणि जाहिरातींवर लक्ष दिल्यास व्यवसायाचा विस्तार होऊ शकतो. आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडतील. मार्केटमध्ये किंवा इतर गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे.
कुटुंबामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. नातेवाईकांशी संबंध अधिक घट्ट होतील. लहान प्रवासाची शक्यता आहे, ज्यामुळे कुटुंबासोबत वेळ घालवता येईल. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप चांगला आहे. अभ्यासामध्ये चांगले लक्ष लागेल आणि कठीण विषय समजून घेण्यामध्ये तुम्हाला यश मिळेल. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्यांना या आठवड्यामध्ये अभ्यासाला एक नवीन दिशा मिळू शकेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या किरकोळ तक्रारी सोडल्यास बाकी तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही उत्साही आणि सकारात्मक राहाल. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहील. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने जांभळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ऋषिकेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला काही आव्हानांना सामोरे जावे लागू शकते. कामाचा ताण वाढेल, पण तुमच्या कठोर परिश्रमामुळे तुम्ही यावर मात कराल. तुमच्या कामातील बारीक गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. व्यवसायामध्ये प्रगती होईल, पण त्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील. बाजारातल्या चढ उतारांवर लक्ष ठेवणेही महत्त्वाचे आहे. नवीन करारांसाठी ही योग्य वेळ नाही. आर्थिक बाबतीत काळजी घेणे आवश्यक आहे. अचानक मोठे खर्च येऊ शकतात. मोठी गुंतवणूक करणे टाळा. आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवल्यास आर्थिक संतुलन तुम्हाला राखता येईल. कुटुंबामध्ये शांतता राखण्यासाठी तुम्हाला पुढाकार घ्यावा लागेल. काही घरगुती समस्या निर्माण होऊ शकतात, पण तुम्ही तुमच्या संयमाने त्या सोडवू शकाल. कुटुंबातील सदस्यांच्या भावनांचा आदर करा. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा थोडासा कठीण जाऊ शकतो. अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे थोडेसे अवघडच वाटेल. तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळविण्यासाठी अधिक प्रयत्न करावे लागतील. या आठवड्यात कामाचा ताण आणि मानसिक चिंता यामुळे डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. पचन संस्थेशी संबंधित समस्या उद्भवण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे बाहेरचे आणि मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. नियमित व्यायाम आणि पौष्टिक आहार घेतल्यास तुम्ही तंदुरुस्त राहाल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने लाल व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जनार्दनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी तुमचे नेतृत्व आणि निर्णय क्षमता खूप प्रभावी ठरेल. तुम्ही तुमच्या कामामध्ये यश मिळवू शकाल. वरिष्ठ आणि सहकाऱ्यांकडून तुमच्या कामाचे कौतुक केले जाईल. तुम्हाला तुमच्या कामाची एक नवीन ओळख मिळेल.
तुमची ऊर्जा आणि आत्मविश्वास यामुळे तुम्ही सर्व आव्हानांवर सहजपणे मात कराल. व्यवसायामध्ये चांगला नफा होईल. तुमची ध्येय पूर्ण करण्यासाठी तुम्ही यशस्वी व्हाल. नवीन संधी मिळतील आणि तुमची प्रतिष्ठाही वाढेल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा उत्तम काळ आहे. तुम्ही योग्य नियोजन केल्यास तुम्हाला चांगला फायदा होऊ शकतो. आर्थिक स्थिती मजबूत होईल. उत्पन्नाचे नवीन स्रोत तुम्हाला सापडतील. गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. मोठी आर्थिक योजना आखण्यासाठी हा चांगला काळ आहे. तुम्ही विचारपूर्वक खर्च केल्यास भविष्यासाठी चांगली बचत करू शकता. कुटुंबामध्ये आनंदी वातावरण राहील. कुटुंबातील सदस्यांसोबतचे वाद शांतपणे सोडवा. घरामध्ये आनंदाचे आणि उत्साहाचे वातावरण राहील. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होईल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल आहे. या आठवड्यामध्ये आरोग्य चांगले राहील. तुम्ही उत्साही आणि सकारात्मक राहाल. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम राहील. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सहस्त्राक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमची काम करण्याची पद्धत आणि बारकावे पाहण्याची तुमची सवय कामाच्या ठिकाणी खूप उपयोगी पडेल. तुमच्या कामातील गुणवत्ता आणि कठोर परिश्रम वरिष्ठांचे लक्ष वेधून घेईल. कामाचा ताण थोडासा वाढू शकतो, पण तुम्ही तुमच्या नियोजनामुळे तो सहजपणे हाताळू शकाल. व्यवसायामध्ये यश मिळविण्यासाठी तुम्हाला अधिक नियोजन आणि कठोर परिश्रम घ्यावे लागतील. लहान सहान समस्यांकडे अजिबात दुर्लक्ष करू नका. नवीन ग्राहकांशी कोणताही व्यवहार करताना सर्व कागदपत्रे अगदी काळजीपूर्वक तपासा. तुमच्या कामातील गुणवत्ता आणि विश्वासार्हता तुम्हाला नवीन ग्राहक मिळवून देण्यास मदत करेल. या आठवड्यामध्ये आर्थिक स्थिती हळूहळू सुधारेल. अनावश्यक खर्च टाळल्यास बचत वाढेल. या आठवड्यामध्ये मोठी गुंतवणूक करणे शक्यतो टाळावेच. कुटुंबामध्ये शांतता आणि सलोखा राखण्यासाठी तुम्हाला थोडेसे प्रयत्न करावे लागतील. जुने वाद किंवा गैरसमज दूर करण्यासाठी संवाद साधणे खूप महत्त्वाचे आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा खूप महत्त्वाचा आहे. अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. विषयातील बारकावे समजून घेण्यासाठी अधिक वेळ तुम्हाला द्यावा लागेल. आरोग्याची काळजी घ्या. मानसिक ताण आणि कामाच्या दबावामुळे थकवा जाणवू शकतो. नियमित योग आणि ध्यान केल्यास मन शांत राहील. त्याचबरोबर बाहेरचे आणि अवेळी खाणे शक्यतो टाळावे.
तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुरेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकाऱ्यांचे चांगले सहकार्य मिळेल, ज्यामुळे तुम्ही कठीण कामेही सहजपणे पार पाडू शकाल. तुम्ही तुमच्या कामातील ध्येय पूर्ण करण्यासाठी अधिक प्रयत्न कराल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील, ज्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकाल. तुमच्या कामामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. व्यवसायामध्ये प्रगती होईल. नवीन करार यशस्वी होऊ शकतात. तुमच्या समतोल आणि संयमी स्वभावामुळे तुम्ही तुमच्या ग्राहकांवर चांगली छाप पाडू शकाल. तुम्ही नवीन ग्राहकांशी संबंध जोडण्यासाठी अधिक प्रयत्न कराल, ज्यामुळे तुमचा व्यवसाय वाढू शकेल. आर्थिक बाबतीत काळजीपूर्वक निर्णय घ्या. अनपेक्षित खर्च टाळण्यासाठी नियोजन करा. बचत वाढविण्याकडे लक्ष केंद्रित करा. या आठवड्यामध्ये तुम्हाला काही जुने पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. या आठवड्यामध्ये कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घालवा आणि कुटुंबातील सदस्यांसोबतचे वाद शांतपणे सोडविण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांना यश मिळविण्यासाठी कठोर परिश्रम घ्यावे लागतील. शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. नवीन विषय शिकण्यात आणि समजून घेण्यात मदत मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याची जरा काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक संतुलन राखणे खूप महत्त्वाचे आहे. नियमित व्यायाम आणि योग्य आहारामुळे तुम्ही तंदुरुस्त राहू शकाल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व करड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धर्माध्यक्षाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमच्या करिअरमध्ये काही अनपेक्षित अडथळे किंवा आव्हानांना तुम्हाला सामोरे जावे लागू शकते, पण तुमचा दृढ निश्चय आणि कठोर परिश्रमामुळे तुम्ही यावर यशस्वीपणे मात कराल. तुम्हाला कामामध्ये काही गुप्त गोष्टींवर काम करण्याची संधी मिळू शकते, जे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाचे कौतुक देखील केले जाईल. या आठवड्यामध्ये व्यवसायात यश मिळविण्यासाठी तुम्हाला अधिक मेहनत घ्यावी लागेल. कोणताही निर्णय घाईघाईमध्ये अजिबात घेऊ नका. बाजारातील स्पर्धकांपासून सावधच राहा आणि तुमच्या धोरणांचे योग्य असे नियोजन करा. या आठवड्यात आर्थिक स्थिती स्थिर राहील. अनावश्यक खर्च टाळा. या आठवड्यात तुम्हाला काही जुने कर्ज फेडण्याची संधीही मिळू शकते.
आर्थिक नियोजन महत्त्वाचे आहे, त्यामुळे भविष्यासाठी तुम्ही चांगली बचत करू शकाल. या सप्ताहामध्ये तुम्हाला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, नाहीतर कुटुंबातील सदस्यांसोबत वाद वाढू शकतात. विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. कोणत्याही विषयातील अडचण सोडविण्यासाठी अधिक वेळ द्या, तरच तुम्हाला तुमच्या मेहनतीचे उत्तम फळ मिळेल. या आठवड्यामध्ये आरोग्याच्या बाबतीत कामाचा ताण आणि चिंता यामुळे डोकेदुखी तसेच हृदयाशी संबंधित समस्या तुम्हाला जाणवू शकतात. यामुळे मन शांत ठेवण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. धनु राशी. या आठवड्यात धनुराशीने पिवळा व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम धनेश्वराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाची खूप प्रशंसा होईल आणि तुम्ही तुमच्या मेहनतीने एक नवीन उंची गाठाल. तुमच्या कामातील उत्साह आणि सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला यश मिळवून देईल. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळतील ज्या तुम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकाल. परदेशाशी संबंधित कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. या आठवड्यात व्यवसायात नवीन संधी मिळतील. त्या संधींचे तुम्ही योग्य उपयोग करून घेतल्यास त्यामध्ये तुम्हाला आर्थिक फायदा होईल. व्यवसायाचा विस्तार करण्यासाठी आणि नवीन गुंतवणूक करण्यासाठी हा चांगला काळ आहे. या आठवड्यामध्ये तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल, त्याचबरोबर उत्पन्नाचे नवीन स्रोतही मिळतील आणि तुम्ही केलेल्या गुंतवणुकीतून त्याचा चांगला फायदा होण्याचीही शक्यता आहे. तुम्ही तुमच्या खर्चाचे योग्य नियोजन केल्यास तुमच्या बचतीमध्ये हळूहळू वाढ होत जाईल. या आठवड्यात कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. कुटुंबासोबत प्रवास करण्याचा योग आहे, त्यामुळे कुटुंबासोबतचे नातेसंबंध मजबूत होण्यास मदत होईल. या आठवड्यात विद्यार्थ्यांची शैक्षणिक प्रगती होईल. अभ्यासासाठी हा काळ खूप अनुकूल आहे, त्यामुळे परीक्षेत चांगले परिणाम मिळतील. या आठवड्यामध्ये तुमचे आरोग्य चांगले राहील. तुम्ही नियमित व्यायाम केल्यास आणि योग्य आहार घेतल्यास शारीरिक आणि मानसिक आरोग्य उत्तम असेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने निळा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम उपेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये कामाच्या ठिकाणी काही आव्हाने येऊ शकतात, पण तुम्ही तुमच्या मेहनतीमुळे आणि नियोजनामुळे यावर मात करू शकाल. तुमच्या कामातील शिस्तबद्धता तुम्हाला यश मिळवून देईल, ज्यामुळे तुमची प्रतिष्ठा वाढेल. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायामध्ये यश मिळविण्यासाठी चांगल्या योजना तयार कराव्या लागतील आणि त्या अंमलात आणण्यासाठी कठोर परिश्रम देखील घ्यावे लागतील. या काळामध्ये केलेले नवीन व्यावसायिक करार यशस्वी होऊ शकतात. नवीन करार यशस्वी होतील. आठवड्यामध्ये तुमची आर्थिक स्थिती अधिक मजबूत राहील. तुमच्या नियोजनामुळे बचत वाढेल. त्याचबरोबर तुम्हाला अचानक धनलाभ होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुम्ही कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घालवल्यास तुमचे कुटुंबासोबतचे संबंध अधिक विश्वासू व प्रेमळ होतील. या आठवड्यामध्ये विद्यार्थ्यांनी अभ्यासावर लक्ष केंद्रित करणे खूप महत्त्वाचे आहे. व्यवस्थित वेळापत्रक बनवून अभ्यास केल्यास त्याचे चांगले परिणाम परीक्षांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याचबरोबर शिक्षकांचे मार्गदर्शन तुमच्यासाठी अत्यंत फायदेशीर ठरेल. या आठवड्यामध्ये तुम्हाला आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. विशेषतः गुडघे किंवा सांधेदुखीचा त्रास तुम्हाला जाणवू शकतो. जास्त वेळ बसून काम केल्यास पाठदुखीची समस्या येऊ शकते. यासाठी नियमित व्यायाम करणे तुम्हाला आवश्यक आहे. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने निळा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुलोचनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी तुम्हाला ज्या गोष्टी शक्य आहेत त्याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करणे फायदेशीर ठरेल. मागील काही दिवसांमध्ये कामामुळे जो ताण आलाय त्याबद्दल विचार करून वेळ घालवण्याऐवजी भविष्यामध्ये अशा अडचणी कशा टाळता येतील याचा जास्तीत जास्त विचार करा. नोकरदार वर्गाला वरिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल. त्यांच्या मदतीने तुम्ही तुमचे काम अधिक प्रभावीपणे करू शकाल. या आठवड्यात व्यावसायिकदृष्ट्या तुम्ही अधिक सक्षम बनाल. नवीन कल्पना आणि योजना अंमलात आणण्यासाठी हा उत्तम काळ आहे. या सप्ताहामध्ये तुमचा खर्च कसा कमी होईल यावरती लक्ष देणे गरजेचे आहे. अनावश्यक खर्च टाळून पैशांचे नियोजन योग्य पद्धतीने केल्यास आर्थिक स्थिती सुधारेल. गुंतवणुकीतून चांगला फायदा होण्याचीही शक्यता दिसत आहे. या आठवड्यात तुमच्या योजना कोणालाही सांगू नका. तसेच इतरांसोबतचे मतभेद दूर करण्याचा प्रयत्न करा, पण तुमचे मत इतरांवर लादण्याचे प्रयत्न करू नका. सार्वजनिक ठिकाणी वावरताना आजूबाजूच्या परिस्थितीनुसार निर्णय घ्या. मित्रमैत्रिणींशी तुमचा संपर्क जास्त वाढेल. तसेच कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. या आठवड्यात आरोग्याची काळजी घेणे महत्त्वाचे आहे. तुम्ही तुमची मानसिकता जपली पाहिजे. जास्त ताण घेऊ नका आणि मानसिक शांतता राखण्यासाठी ध्यानधारणा करा.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व नारंगी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम संकल्पाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यामध्ये तुमचे 5 दिवस चांगले जातील. कामामध्ये यश मिळेल, तुमचे मन उत्साही राहील आणि तुम्ही चांगले कामही करू शकाल. नोकरदार लोकांना त्यांच्या नोकरीच्या संदर्भात चांगले प्रस्ताव मिळतील, ज्यामुळे त्यांना प्रगतीची संधी मिळेल. व्यावसायिकांना खूप चांगले यश मिळेल आणि ते त्यांच्या क्षेत्रामध्ये नवीन उंची गाठू शकतील. या आठवड्यात तुम्हाला कोणते काम कधी करायचे याचे वेळापत्रक तयार करणे फायदेशीर ठरेल. तुम्ही आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम व्हाल. पैशांची आवक चांगली राहील, पण याचबरोबर तुम्हाला खर्चावर सुद्धा नियंत्रण ठेवावे लागेल. कौटुंबिक बाबतीत तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. जोडीदाराची मदत मिळाल्याने घरातील वातावरण आनंदी राहील. तुम्ही तुमच्या नातेवाईकांशी संपर्क साधाल, ज्यामुळे संबंध अधिक घट्ट होतील. या आठवड्यात तुम्ही कोणाच्याही सांगण्यावरून आपले मत ठरवू नका. तसेच आपले विचार इतरांवर लादण्याचा प्रयत्नही करू नका. विद्यार्थ्यांना या आठवड्यामध्ये अभ्यासात काही अडचणी जाणवतील, पण त्या शिक्षकांच्या मदतीने नक्कीच सोडवता येतील. या आठवड्यामध्ये तुम्हाला पचन संस्थेच्या समस्या किंवा ॲलर्जी सारखे आजार जाणवू शकतात. बाहेरचे अन्न खाणे टाळा. नियमित व्यायाम केल्यास आणि योग्य व संतुलित आहार घेतल्यास तुम्ही तंदुरुस्त राहू शकाल. तर हे होते येणाऱ्या आठवड्याचे मेष ते मीन सर्व 12 राशींचे राशी भविष्य. येणारा आठवडा तुमच्यासाठी सुख, समृद्धी आणि यश घेऊन येणारा नक्कीच असेल. जर हे राशी भविष्य तुम्हाला अत्यंत उपयोगी, महत्त्वपूर्ण, माहितीपूर्ण आणि सकारात्मक वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच तुमचे मित्र, सहकारी आणि नातेवाईक यांच्या ग्रुपमध्ये नक्की शेअर करा आणि तुमचे विचार कमेंटमध्ये नेहमीच सांगत राहा. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक महत्त्वाच्या क्षणासाठी मार्गदर्शन मिळविण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया पुढील आठवड्याच्या राशी भविष्यासोबत. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि हो, स्वतःची काळजीही घ्या. श्री स्वामी समर्थ.